हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज सुट्टी संपलेली आहे आणि आज सकाळीच मी म्हणजे 9 वाजता आलेली आहे आईकडून लातूरला. आणि आल्याबरोबर जे आहे तर ते मला इकडे झाडं दिसलेली, झाडांची अवस्था, त्यामुळं मग मी आले की हातपाय तोंड धुवून लगेचच इकडं बघा झाडांकडे आलेली आहे. कारण आपण ज्या वेळेला स्वतः हाताने झाडं लावतो आणि ते थोडंसं कुठेतरी त्याला इजा पोचत असते, त्यावेळेला थोडं मनाला वाईट वाटतं. आणि मला सुरुवातीपासूनच झाडं खूप आवडतात. जागा नव्हती, परंतु आता जागा आहे म्हणून मग मी होईल तेवढे झाडं लावण्याचा प्रयत्न करत असते. मग आता ते नसल्यामुळं हा जो गोकर्णाचा वेल आहे तर तो सगळा आंब्याच्या झाडांवरती, तुळशींवरती सगळीकडे असा पसरला होता. तर आता इथं मी थोडंसं बघून घेतलं अगोदर काठी घेऊन हातामध्ये, कारण असं जास्त झुडूप झाल्याच्यानंतर थोडं भीती पण असते ना झुडपामध्ये, त्यामुळं मग इथं अगोदर थोडं बघितलं. आणि आता थोड्या वेळानंतर मी ह्याला बांधून पण घेणार आहे व्यवस्थित सगळं आणि त्याचं पण दाखवणार आहे व्हिडिओ, तो पण पुढच्या व्हिडिओमध्ये येऊन जाईल. तर आता ह्याचं फक्त अवस्था बघा तुम्ही. आपण बायका जर घरात नसलो तर घराची कशी अवस्था होते ते तुम्हाला मी आज आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि शेवटी काहीच नाही घेऊन जायचं नसतं, परंतु घर आपलं असतं, घराला आपणच जपावं लागतं. आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवण्यासाठी थोडंसं स्वच्छता पण करावी लागते. जेवढी होईल तेवढी, मला जेवढी होईल तेवढी तर मी शक्य ठेवत असते, स्वच्छ करण्याचा प्रयत्न करत असते. प्रत्येक महिलांचं हेच असतं की आपलं घर स्वच्छ दिसावं, आपलं घर सगळ्यात छान दिसावं, प्रत्येक महिलेला वाटत असतं. हे मी मलाच वाटतं हे मी असं दाखवून देत नाही, प्रत्येकाला वाटतं. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे तुम्ही जर व्हिडिओ माझे पाहत असाल रेग्युलर कोणी म्हणजे, तर त्यांनी बघितलेलं असेल की या उंबरठ्याला 2 ते 3 वेळेला आपण दुरुस्त केलेलं होतं, तरीही काही त्याचं झालं नव्हतं. पण यावेळेस थोडंसं फरशी वगैरे लावून, सिमेंट वगैरे लावून घेण्याचा प्रयत्न केला. बघू आता हे पण किती दिवस टिकतं काय नाही. तर सिमेंट वगैरे लावून घेतलं आणि थोडेसे फरशीचे तुकडे ठेवून घेतले, काळ्या कलरची फरशी म्हणजे लेपन वगैरे करायला बरं पडतं आणि छान दिसतं. त्याच्यानंतर हे बघा इकडं आम्ही आता शाळा सुरू झाल्या आहेत, त्याच्यामुळं मुलांचे बॅग वगैरे थोडंसं चेन वगैरे निघालेली, खराब झालेली आणि थोडंसं फाटलेलं. तर आता एवढ्याला छान बॅगा टाकून देणं हे पण पॉसिबल नाही, त्यामुळं हे बघा इथं चेन फक्त बसवून घेतली, रनर बसवून घेतलं आणि 1-2 ठिकाणी थोडंसं म्हणजे तुटत आलं होतं तिथंच टीप मारून घेतली. तर यालाच एवढं 40 रुपये घेतले त्यांनी, फक्त 1-2 मिनटाचंच काम होतं, जास्तीत जास्त 5 मिनटाचं, तर 40 ते 50 रुपये घेतले त्यांनी. म्हणजे सध्या यांचे दिवसच आहेत, शाळा सुरू झाले की प्रत्येकाचे दिवस येत असतात, प्रत्येकाची वेळ येत असते म्हटल्यासारखं देव कुणालाही उपाशी ठेवत नसतं. तर बघा शाळा सुरू असलं की यांचे बॅग्स वगैरे म्हणा हे शिवून वगैरे मिळतात. त्याच्यानंतर इथं आलं वह्या पुस्तकं, वह्या घेण्यासाठी. पुस्तकं तर काय सध्या अजून शाळेत भेटतात, तर त्या फक्त वह्या पेन एकदमच घेतल्या की बरं पडतं. मग वह्या घेण्यासाठी आलो आणि दोघांना पण लगेच एक एक डझन वह्या घेतल्या. आणि बघू आता याच्यानंतर दुसऱ्या कुठल्या लागल्या तर ते पण घेऊन टाकायच्या जशा लागतील तशा. सध्या तरी एक एक डझन घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर इकडे बघा देवघर, हा दुसरा दिवस. देवघरावर बघा किती धूळ साठलेली आहे. आणि म्हणजे सर होते घरात सगळे, म्हणजे सासूबाई सासरे सगळेच होते घरामध्ये. सर पूजा वगैरे करत होते, परंतु एवढं स्वच्छता कुठली करायला. हे बघा फोटोंवरती सुद्धा असं, कारण त्यांना पण लवकर आवरायचं आणि पूजा करायची न कॉलेजला वगैरे जायचं, पण एवढं स्वच्छता करणं होत नसतं. तर इथं मी अगोदर सुरुवातीला बघा सगळं दाखवते आणि देवघर काढून घेतलं, सगळं काढून घेतलं इथलं, कारण घरामध्ये असं बसूसुद्धा वाटत नव्हतं एवढं, म्हणजे ते धूळ साठली होती देवघरावरती. आणि मला असं आपल्याला कसं देवांकडं बघितलं की एकदम प्रसन्न वाटतं, त्यामुळं मग मी देवघर ते काढून घेतलं आता. आणि इथे सगळं हे बघा स्वच्छ करून घेतलं. ते फरशी टाकलेली आहे काळ्या कलरची, म्हणजे रांगोळी जरी काढली मी तर ती रांगोळी छान उठून दिसते म्हणून. सुरुवातीला तो पॅड वगैरे होता, असा एक फळी होती. आणि <clears throat> आता तिथं मी काळ्या कलरची फरशी टाकली आणि देव सगळे काढून घेतलेत. सगळं साहित्य मी इथे काढून घेतलेलं आहे सगळं साईडला, आणि पूजा वगैरे करून घेणार आहे. आणि आता बाकीचं जे राहिलेलं आहे थोडंफार तर ते नंतर करणार आहे मी, कारण पूजेला वेळ व्हायला नको. आणि हे बघा पूजा छान अशी झालेली आहे. परंतु आमच्यात सासूबाईंचं कसं असतं, ती देवाची पूजा केली, देवांवरती फुलं वाहिली की त्या काढूनच टाकतात फुलं. मग ते पहिल्यापासून ते त्यांचं तसंच आहे, माझ्या मनावर असतं सगळं ते त्यांचं. आणि आज देवघर उंबरठ्याला लेपनसुद्धा केलेलं होतं, तर ते लेपनसुद्धा त्यांनी ना पायाने पुसून टाकलेलं लेपन आहे. मग मी ते त्याचं काही एवढी क्लिप वगैरे घेतलेली नाही, परंतु घरात सगळ्यांनीच बघितलेलं आहे पायाने पुसून टाकलेलं. म्हणजे त्यांना ते हळदीचं लेपन केल्यामुळं काय केलं की हे असं असं त्यांना वाटतं, म्हणून त्यांनी ते सगळे फुलं काढून टाकले, हळदीचं लेपन पायाने पुसून टाकलं. ते अशाच करतात सुरुवातीपासून, जसं माझं लग्न झाले तसं मी ते बघते त्यांना की ते तसंच करतात. मग आता बघू हे पण फुलं वाहिलेली कितपत राहत आहेत ते. तर चला मित्रांनो, असा होता आजचा दिवस आपला. कसा वाटला आजचा ब्लॉग छोटासा, हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. तुमचं पण घर असंच अस्ताव्यस्त झालं आहे का हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.